सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
तुषार रावसाहेब तनपुरे, राहणार रामपूर, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर आहे आपला 9579099131.
लागवड, ऊसाची लागवड किती तारखेची?
ही 25 नोव्हेंबर लागवड करेल आपण.
बरं, आता किती महिने झाले ते?
8 महिन्यात झाला, जुलै एंडपर्यंत.
8 महिने.
हो.
काय वापरलेलं काय याला?
याचं सुरुवातीला मोठ्या भुजाट्याला ना आपण रासायनिक दिलं आणि मोठ्या बांधलेलं डायरेक्ट टोटल भूमी अमृत वापरले. एकरी 10 बॅग.
एकरी आता किती क्षेत्र किती आहे?
10 बॅग. हे 1.75 एकर आहे.
किती बॅग वापरलेला?
त्याला 18 का 20 बॅग वापरेल टोटल.
बर बर. आणि
त्याबरोबर रूट केअर, मायक्रोरायझा ते सुद्धा वापरलं.
रूट केअर त्याच्यामध्ये मिक्स केलं होतं.
हा, मिक्स केलेले.
10 गोण्या मग किती टाकलं होतं? 250 ग्रॅम.
हा, 250 ग्रॅमची गुढी होती ती.
हा, 250 ग्रॅमच्या पुढे. हा, बर बर बर.
इतका जबरदस्त रिझल्ट आला नाही याचा.
हा हा.
18 ते 20 कांड्या आज ऊस आहे. 8 महिन्यात, 8 महिने झाले या प्लॉटला.
किती महिन्याचा ऊस आहे आता? 8 महिन्याच्या प्लॉटला किती किती कांडेवर ऊस
18 ते 19 कांड्या ऊस.
एक
सध्या?
हो.
बघा बरं, मोजा बरं,
हो.
मोजा बरं. आता सर अच्छा, दाखवा.
मोजा बरं कांदा.
अच्छा, हा.
हा जर मोजला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 आणि 18.
अरे बाबा. आणि आणि म्हणजे अपेक्षित 8 महिन्याचा ऊस आहे.
आज मी तिला 18 कांड्यावर ऊस आहे.
हो.
हा,
हा, बरोबर.
तुमच्या शेजारी पण ऊस दिसतोय. हा किती तारखेचा ऊस आहे?
पाठीमागचा दाखवा.
लागवड दोन्ही किती अंतर आहे?
आणि डिसेंबर एक महिन्यात गॅप आहे आणि डिसेंबर मध्ये लागवड आहे.
हा, अच्छा.
हा, एक महिन्यात
अच्छा, बरं बरं. म्हणजे फक्त एकाच महिन्याचा डिफरन्स आहे.
एक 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 महिन्याचा
फरक आहे. हो
म्हणजे समोरचा जर प्लॉट पाहिला तर 7 महिने, 7 महिन्याचा ऊस आहे
भरपूर फरक आहे.
हो हो
आणि आपला 8 महिन्याचा.
8 महिन्यात
हा, एक एक
बरं बरं.
भूमी अमृत वापर.
महिन्याचाच फरक आहे फक्त, पण
हो.
एक
भरपूर म्हणजे हा भरपूर 18 याच्यावर गेलाय ना, 18 कांड्यावर गेलाय.
नाही, एकदम जबरदस्त वाढ आहे. बेणं त्याला आपण स्टँडर्ड वापरेले.
सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला कुठून माहिती भेटली? माहिती तुम्हाला कशी भेटली भाऊ? तुम्ही कोणाचं बघून वापरलं का? कुठून माहिती भेटली तुम्हाला? माहिती कशी भेटली?
हा, भूमी अमृत संदर्भात आहे ना, आमचे मित्र आहे संभाजी कडू, त्यांनी वापर केलता.
हा, अच्छा. कडू साहेब नमस्कार.
नमस्कार.
अच्छा, हा, बर बर बर.
ते आम्हाला म्हणे हे वापरून बघा. मग आपण वापरून बघितलं तर एकदम जबरदस्त रिझल्ट मिळाला.
अच्छा, कडू साहेबांचा काय रिझल्ट आहे? आज आपण युट्यूबच्या माध्यमातून त्यांचे पहिला व्हिडिओ पण आहे आपल्याकडे ऊसाचा आणि कांद्याचा पण एक व्हिडिओ आहे सरांचा.
हो,
तर सरांचे त्याच तोंडातून आपण आज ऐकून घेऊ.
बरोबर बरोबर.
पहा, त्यांनी वापरले म्हणून आसपासचा इथला परिसर, हा परिसर आहे आमचा राहता तालुका, जिल्हा अहिल्यानगर,
नाही, राहुरी तालुका, राहुरी तालुका.
राहुरी तालुका.
हो सॉरी राहुरी तालुक्यामध्ये येत आहे. तर सरांनी तर आपण त्यांच्या तोंडातून ऐकून घेऊ आपण बोलण्यापेक्षा. सर, तुम्ही ऊसाला तुमची तर किती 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 ऊस ऊस आहे तुमचा?
नमस्कार. माझं नाव संभाजी कडू, राहणार सात्रळ, म्हणजे इथं शिवाला, हा सोनगाव सात्रळ, हे रामपूर ते सात्रळ जवळ तुषार भाऊंचा माझा प्लॉट शेजारी शेजारीच आहे.
हा, सोनगाव सात्रळ. हा, बर बर बर. हा, बर बर. हा हा.
मी प्रथमतः माय पाहुणे नांदुरकीला चौधरी म्हणून, अनिल चौधरी, त्यांच्या तोंडून भूमी अमृतविषयी माहिती म्हणजे ऐकली होती. त्यांनी मला सांगितलं, त्यांचा मी गव्हाचा प्लॉट पाहिला होता. तर त्यांना मी विचारलं, याला काय वापरलं तुम्ही?
बरोबर.
ते म्हणे, आम्ही भूमी अमृत म्हणून सेंद्रिय खते ते वापरलं म्हणे.
हा.
त्यावेळेस माझ्याकडे कांदे होते.
बरोबर.
त्यांना मी विचारलं, कुठून घेतलं, काय घेतलं? त्यांनी मला मुख्य सरांचा संदर्भ दिला. मी सरांना विनंती करून माझ्या कांद्याच्या प्लॉटवर बोलून घेतलं. सरांनी ज्यावेळेस मला सेंद्रिय खत, आपलं भूमी अमृत म्हणून सेंद्रिय खत वापरायला लावलं कांद्याला, इतका जबरदस्त कांदा आला तर ज्या बाया कांदा काढायला यायच्या त्या सुद्धा म्हणायच्या का हा पेरून केलेलाच कांदा नाही, इतका जबरदस्त रिझल्ट भेटला.
बरोबर. हा. अरे बापरे. हा.
त्याच्यामुळे माझा पूर्ण भूमी अमृतवर विश्वास बसला.
बरोबर.
त्याच्यानंतर आम्ही काय केलं, ऊस केलं. मी आणि तुषार भाऊनी काय केलं, एक 100 प्लसचं नियोजन ठेवून, एकरी 100 प्लसचं टार्गेट ठेवून आम्ही काय केलं, नियोजन केलं ऊसाचं.
ऊस केला. अच्छा. बर.
तर आता माझा 10.5 महिन्याचा प्लॉट होता ऊसाचा, 86 32 मदर प्लांटचा.
अच्छा.
तर तुम्हाला सांगतो, सांगायला अतिशय आनंद वाटेल, 50% भूमी अमृत आणि 50% रासायनिक वापरलं होतं आम्ही.
अच्छा. हा, दोन्ही कॉम्बिनेशन घेतला.
हा, दोन्ही कॉम्बिनेशन केलं.
अच्छा.
इतका जबरदस्त रिझल्ट मिळाला का 10.5 महिन्यामध्ये एकरी 120 टन, एकरी 120 टन आपल्याला ॲव्हरेज मिळालं.
हा. हा. क्या बात आहे. एकरी 120 टन.
एकरी 20 टन 10.5 ते 11 महिन्यामध्ये. तर ह्याचं जे ऍक्च्युली हे नेमकं ज्यावेळेस आम्ही ॲव्हरेज मोडला, मी तुषार भाऊनी एक गुंठा प्लॉट मोजला, त्यातला ऊस तोडला आणि तो मोजला, तो 3.25 टन भरला होता. म्हणजे 4 त्रिक 12, 120 टन, एकशे म्हणजे 100 हा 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 हिशोब केला होता.
बरोबर. हा, म्हणजे गुंठ्याच्या प्रमाणे हिशोब केला. अच्छा. हा.
तर हिची बातमी आपल्या प्रवरा कारखान्याचे जे सन्माननीय हे आहेत, विखे पाटील कारखान्याच्या शालिनीताई विखे पाटील, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष शालिनीताई विखे यांच्यापर्यंत, त्याच्यानंतर कारखान्याचे जे विकास अधिकारी आहे LM साहेब असतील, कोळशे साहेब असतील, वडतके साहेब असतील, हे ज्यावेळेस ज्या ज्या शेतकऱ्यांनी बेणं नेलं आपलं लागवडीसाठी, ही माहिती त्यांच्यापर्यंत गेली.
हा, जिल्हा परिषदच्या माजी जिल्हा. हा. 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 अच्छा.
आपण व्हॉट्सअपला वगैरे वगैरे टाकलं तर ती प्रवरा विखे पाटील कारखान्याची सर्व टीम आपल्या प्लॉटवर आली. हे नेमकं ऍक्च्युली हे खरं आहे का काय पाहायला,
अरे बापरे, क्या बात आहे.
व्हिजिट देऊन गेली.
आणि ते व्हिजिट देऊन गेले आणि ते सातत्यानं व्हिजिट द्यायला आता आपल्या प्लॉटला.
हा, व्हिजिट देऊन गेले प्लॉटवर.
आपलं 2 एकरचा प्लॉट होता, 1 एकर बेण्यासाठी गेलाय, आता 1 एकर आणि शिल्लक आहे, तो बी नसता राहिला, पण पावसाचं प्रमाण थोडं
अच्छा.
अनियमित झालं.
अच्छा.
कमी जादा कमी जादामुळे तो राहिलाय.
बर.
परंतु प्रवरा विखे पाटील सहकारी कारखान्याची सगळे अधिकारी कायम आपल्याला व्हिजिट द्यायला, तर बोलायला नेमकं तुम्ही वापरलं काय, एवढ्या कमी कालावधीमध्ये असं 120 टन गेलाय कसा 10.5 महिन्यामध्ये, म्हणजे एवढा, म्हणजे हे ऐकायला सुद्धा अचंबित करणारी गोष्ट आहे का हे होऊ शकतं का?
बरोबर आहे. 10.5 महिन्यात एवढा.
पण हे सर्व शक्य आहे, भूमी अमृतमुळे शक्य होतं हे सगळं.
बरोबर आहे. तुम्ही किती वापरलं होतं भूमी अमृत तरी एकरी?
मी एकरी 10 गोण्या, 2 एकरला दुसरं बाकीचे आपले जनरल रासायनिक खते जे आहेत ना ऊसाचे, जे गावात भेटतात ते आपण हा 10 26 26 वगैरे.
एकरी अजून काय दुसरं काय घेतलं होतं? हा, नाही काय घेतलं होतं 10-26 वगैरे काय? अच्छा.
आणि विशेष म्हणजे एकही दाणा युरियाचा वापरला नव्हता आम्ही.
बरोबर. अच्छा.
नायट्रोजन नाही.
हा, अजिबात नाही.
म्हणजे शेतकरी मित्र हो, याच्यातून संदेश काय आहे, आमच्या इथले म्हणजे महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा इथं प्रवरानगर कारखाना आहे आणि त्या कारखान्याचे चेअरमन असतील, त्यांचा स्टाफ असेल, तो ऊस पाहण्यासाठी त्यांनी त्यांच्या शेतावर कडू साहेबांच्या प्लॉटवर, ऊसाच्या प्लॉटवर सगळे अधिकारी येऊन गेले का तुम्ही एवढं असं एवढा ऊस कसं काय भारी आला?
हा,
एकरी 120 टन म्हणजे खरोखर जोक नाही. म्हणजे आम्हाला ते ऐकायला सुद्धा एवढं सरांचा जवळजवळ महिन्यापासून रोज फोन येतो का सर तुम्ही एकदा प्लॉटवर या आमच्या. म्हणजे बाकीच्या कंपन्या स्वतःहून जातात, सरांचा जवळजवळ एक महिन्यापासून मला फोन आहे का तुम्ही व्हिडिओ घ्यायला या का आमचा पण ऊस पाहायला या.
हा,
आणि आता पण सरांच्या प्लॉटवर आलोय का तनपुरे साहेबांच्या, तुम्ही आता पहा 8 महिन्याचा ऊस आहे त्यांचा, तुम्ही बघू शकता सगळा त्याची ग्रीनरी वगैरे सगळी काळोखी. आणि आता सुद्धा त्यांचा 18 ते किती कांडर आहे, 18 ते 19 कांडर आता सध्या 8 महिन्याचा ऊस आहे.
18 ते 19
म्हणजे आम्ही शेतकऱ्यांना थोडक्यात काय सांगतोय का तुम्ही भूमी अमृत जे खत आहे आपलं ऑर्गॅनिक पावडरमध्ये, ऑर्गॅनिक मॅन्युअरमध्ये, हे 100% तुम्ही खाली जमिनीवर द्या. त्याच्यातून सेंद्रिय कर्ब पण वाढतो. सगळ्यात मोठं जे पिकाला जे अन्न लागतंय ते पण ते पण हे होते. तुम्ही पहा आता आम्ही एवढं वलसर आहे, तुम्ही जमीन जर पाहिली एकदम अशी भुसभुशीत आहे, तशी केमिकलनी रासायनिकनी त्यांनी होत नाही.
जमीन पहा,
मग शेतकऱ्याला आणि सगळ्यात महत्त्वाचा खर्च किती आला सर तुम्हाला? खर्च म्हणजे रासायनिकच्या तुलनेत हा
कमी रासायनिकच्या तुलनेत एकदम म्हणजे निम्मा खर्च सुद्धा खर्च नाही.
निम्माच खर्च आहे,
हा
म्हणजे खर्च सुद्धा सगळ्यात महत्वाचा कमी आहे.
खर्च निम्मा वाचला.
हा
निम्मा खर्च वाचला.
आणि हा लोकांनी गैरसमज काढून टाकला पाहिजे का सगळ्यात महत्वाचं का ऑर्गॅनिकचा रिझल्ट लवकर येत नाही, पण हे चुकीचं आहे.
हा, उशीर येत नाही,
हे तुमच्या समोर आहे सगळं एकदम प्रतिष्ठित हे पत्रकार साहेब इथं संभाजी कडू साहेब, त्यांनी स्वतः अनुभव घेतला.
जमिनीची सुपीकता वाढते. हा,
कारखान्याचे आता एवढे मोठे आमचे विखे पाटील साहेब यांच्या टीम आली असेल पाहायला, ही आमच्यासाठी खूप अभिमानास्पद गोष्ट आहे. आता तनपुरे साहेब आहे, त्यांचं जवळजवळ 10-12 एकर क्षेत्र आहे. त्यांनी म्हणजे त्यांना एवढा आनंद म्हणजे महिन्यापासून फोन करता का सर खरोखर ऊस पाहायला या. आणि आम्ही सुद्धा या प्लॉटवर येऊन पाहतोय तर खरोखर तुम्हाला सांगतो कुठलेही त्याला काय म्हणतात रोग नाही, काय नाही, काही नाही. एकदम तुम्हाला मातीवर आम्ही पहिल्यापासून सांगतो शेतकऱ्यांना का तुम्ही मातीवर काम करा, पीक ऑटोमॅटिक अपटेक होतंय. आणि हाच अनुभव आम्हाला इथं आल्यावर पाहायला भेटलाय. तर काय हे वाटतंय एकंदरीत, काय म्हणते त्याला
म्हणजे तिकडे घे बरं शूटिंग. चल मग.
आम्ही खूप
मागच्या ॲव्हरेज मध्ये ह्या सध्याच्या याच्यामध्ये काय
निश्चितच
पहिल्या ॲव्हरेज
अपेक्षित आहे?
म्हणजे ॲव्हरेज आम्हाला 100 प्लस जायलाच पाहिजे असा
मध्ये आत्ताच्या ॲव्हरेज मध्ये किती?
अच्छा, पाठीमागे तुम्ही ऊस करत होते का?
अंदाज आहे. हा, तुम्हाला करीत होतो 70 ते 80 टनापर्यंत गेलेलो आहे, म्हणजे लई सुरुवातीला.
अच्छा,
त्यानंतर कंटिन्युअस ऊस काढून येणं जमीन हे झाली.
हा, अच्छा, आता काय अपेक्षा आहे?
आता 100च्या प्लस, 100 प्लस
हा, 100 प्लस पर्यंत पोहोचायलाच पाहिजे असा अंदाज आहे.
अच्छा, नाही एकंदरीत ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही काय सांगता शेतकऱ्यांना, म्हणजे जे तुमचा तुम्ही काय म्हणता त्याला
खूप समाधानी आहोत.
हा
बाकीचे रासायनिक खत वापरताय इथून पाठीमागं, आणि आता आपलं एक वर्षापासून भूमी अमृत खत वापरताय, काय?
हा, नाही काय हो राहिलं, रासायनिक खतामुळे जमिनीची एकदम सुपीकता जाऊ राहिलेली
बरोबर, हा
पोत बिल राहिला जमीन
आणि शेतकऱ्यांनी सुद्धा आहे ना सेंद्रिय खताचा वापर करायला पाहिजे आणि रिझल्ट बघायला पाहिजे. आजूबाजू शेतकऱ्यांचा विचार करायला पाहिजे, त्यांची ॲव्हरेज कशी झाली,
व्हिजिट दिलं पाहिजे.
अगदी बरोबर.
कशामुळे झाले, पीक कशामुळे.
हा, सगळ्यात महत्वाचं अजून एक शेतकरी मित्र हो, मीनाताई पाटील नाहीत का आपले, ते आपण बोलणं झालं होतं ते इथल्या जिल्हा परिषदचे सदस्य आहेत, माजी सदस्य आहेत.
हा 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 माजी सदस्य.
त्यांचा मला एक दिवस सगळं हे बघून मला फोन आला, मला म्हणे सर आम्ही आता सगळं करून थकलो. त्यांचा डाळिंब प्लॉट वाटतो बरोबर ना, आता काहीच आहे ना म्हणे, आता आम्ही काय टाकावं त्याच्यामध्ये, ते इथून
हा बरोबर. मंदाताई डुकरे,
मंदाताई डुकरे.
मंदाताई डुकरे, अच्छा, हा, बरोबर. तर ते मी म्हटलं, मॅडम, तुम्ही इथून पाठीमाग काय वापरलं असं? तर ते म्हणे, इथून पाठीमाग आम्ही सगळं रासायनिकच वापरत आलोय. आता का टाकू टाकू वैतागलो, ते आपटेकच व्हायना झाड. म्हणजे रासायनिकने काय होतं, जमिनीचा पूर्ण पोत बिघडून जातो, जमिनीला जे अन्न पाहिजे ते भेटत नाही. या रासायनिक केमिकलमुळे सगळ्या जमिनीचा ऱ्हास झाला. त्याच्यामुळं अतिवापरामुळं त्यांचा डाळिंब प्लॉट सुद्धा नाही आला. त्यांनी अक्षरशः उपटून टाकून दिला. त्याचं कारण काय का तुम्ही केमिकल जे जेवढ्या प्रमाणात केमिकल जास्त प्रमाणात वापरशाल तेवढा तुमच्या जमिनीची हानी आहे. आणि आपलं जे ऑर्गॅनिक मधलं आपलं भूमी अमृत खत आहे, तिकडच्या प्लॉटला काय वापरलं सर तुम्ही?
भूमी चार्जर आपलं.
तिकडच्या प्लॉटला भूमी चार्जर.
हो, भूमी चार्जर हो.
अच्छा, तो किती आहे?
तो 2-2.5 एकर आहे.
2.5 एकर. तो किती दिवसाचा प्लॉट आहे?
तो 11 महिन्यात झाला.
तो 10.5, 10.5, 11 महिने, 11 महिन्यात झाला.
11 महिन्यात. तो किती कांड्यावर आहे?
तो 25 कांडा आहे, 25 ते 26.
अरे बापरे, 11 महिन्याचा ऊस आहे त्यांचा. हा प्लॉट सोडून अजून दुसऱ्या प्लॉटवर आहे. तिकडं भूमी चार्जर अजून खत वगैरे टाकेल का दुसरं? आपलं खत टाकेल का नाही का फक्त लिक्विड सोड?
नाही, सुरुवातीला भूमी अमृत टाकलं होतं, पण एकदम थोड्या प्रमाणात टाकलं होतं, उपलब्ध नव्हतं काय.
अच्छा, मग लिक्विड लिक्विड किती सोडलेलं आहे
लिक्विड भरपूर सोडलेले.
भूमी चार्जर?
हा, 10 लिटर जवळजवळ.
काय तिकडच्या हा ऊस आणि तो ऊस काय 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 वाटतंय?
आता बघून ये साहेब, तुम्हीच कम्पॅरिझन करा. आता आम्ही रोजच बघतो ऊस.
ठीक आहे, आपण त्या पण व्हिडिओवर जाणार आहोत, आपण भेटूया तिथे.
हा.
चला.
चालतंय.